देशात ऐका, सगळी शांतता राखा आता.
सर्वांना माझा नमस्कार. आज अ, मी इथं कुस्तीला आलो आहे. आज अ, प- गेल्या वर्षी पंडित भाऊंनी जे बोलले होते ते त्यांनी शब्द पूर्ण करून दावला आपल्या सगळ्या गावकऱ्यांना. ते त्यांच्यासाठी सगळ्यां सगळ्यांनी एकदा टाळ्या कराव्या, कारण की कारण की एवढं मोठं मैदान घेणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या अ, खेडेगावात ह्या एवढ्या अ, पुणे साईडला येतं, एवढं मोठं त्यांनी आपल्या सगळ्यांसाठी अ, ते तिचं प्रोग्राम ठेवला आहे. हे सगळ्यांच्या मोठ्या आज माझी आहे, माऊलीची आहे, अ, प्रकाश आहे, म्हणजे सगळ्या मोठ्या कुस्त्या त्यांनी घेतलेल्या आहेत आणि मला ह्या गावात कुस्ती खेळण्याची संधी मिळाली म्हणून मी पंडित बाबूचं आणि सगळ्या गावकऱ्यांचं आभारी आहे. आणि असंच प्रेम जे आज मला सगळे करतात, माझ माझ्यावर सगळेजण प्रेम करतात, मला असंच सगळ्यांचं प्रेम मिळत राहू दे, एवढंच मी बोलतो. धन्यवाद.
ही नम्रता.